नमस्कार मंडळी, मी आरती. चला तर आज आपण अचानकच असा ठरलेला आहे पावभाजीचा बेत. मी सकाळी म्हणजे कडधान्य भिजत घातलं होतं भाजी बनवण्यासाठी. मग मी असं बाजारलाही गेलो होतो, त्यावेळेला भाजीही आणल्या होत्या. मग म्हटलं आता बाहेरून आल्यावरही कंटाळा आला होता, म्हटलं रात्रीच्या जेवणासाठी पावभाजीच बनवू. त्यासाठी बघा मी बटाटा, फ्लावर, गाजर, बीट आणि वाटाणे जे मी कडधान्य भिजत घातले होते ते घेतलेलं आहे आणि थोडीशी ढोबळी मिरची घेतलेली आहे. जास्त करून ढोबळी मिरची नाही घेतलेली आहे. ते मिठाच्या पाण्यामध्ये घालून स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. बघा कुकरमध्ये एक चमचा तूप घालून चांगला असं त्याच्यामध्ये भाज्याही घालून घेतलेल्या आहेत. थोडा कांदा, थोडा टॅमॅटो आणि थोडीशी शिमला मिरची वापरली आहे. शिमला मिरचीचा जास्त वापर नाही केलेला आहे. त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ, थोडे थोडेसे लाल तिखट, थोडे काश्मीरी लाल तिखट व थोडे घरगुती लाल तिखट घातलेले आहेत. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं बघा, म्हणजे पूर्ण ते आलटीपलटी करून घ्यायचं आहे व त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी थोडं म्हणजे भाज्या बुडतील एवढंच पाणी घालायचं आहे, जास्तही पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातल्यामुळे काय होतं, आपल्या भाज्या अशा फ्रे मॅश करायला येत नाहीत व्यवस्थित. आता आपला कुकरही झालेला आहे. मी कुकर साईडला गार करत ठेवलेला आहे. कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्येच कांदा, शिमला मिरची चांगली अशी घालून थोडंसं मीठ घालायचं आहे. आपण मीठ आधी भाजीमध्येही शिजण्यासाठी घातलेलं आहे, त्यामुळे थोडं जपूनच मीठ वापरायचं आहे, कारण की मी मीठ घातलेलं आहे जेणेकरून कांदा व आपली ढबू मिरची असते तीही चांगली अशी भाजली जाते. त्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट दोन चमचे, टॅमॅटो घालून एक वाफ देऊन घ्यायची आहे, जेणेकरून टॅमॅटो आणि कांदा आहे तोही आपला गीर असा शिजतो. मी कुकरची वाफही काढून घेतलेली आहे. आता मॅशरनेच मी ह्याला मॅशही करून घेते. बघा चांगला असं मॅशही करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्येच थोडं साईडला मी बटरही घेतलेलं आहे व पावभाजी मसालाही घालणार आहे थोडासा, आणि थोडीशी काश्मीरी म्हणजे जी कसुरी मेथी असते ती घातलेली आहे. माझ्याकडे कोथिंबीर म्हणजे आणली नव्हती आम्ही, त्यामुळे मी नाही वापरली. आता बघा, आता मी सगळ्या भाज्याही मॅश करून घेणार आहे. थोडं बीट थोडंसं म्हणजे जास्त शिट्ट्या दिल्या तर बीटही चांगलं शिजून जातं, परंतु आमच्यात थोडं थोडंसं बीटही राहिलेलं आहे आणि थोडासा कडधान्यातला वाटाणा असल्यामुळे थोडा तोही म्हणजे थोडासा मॅश करताना जरासं दमवलं त्यानं, परंतु छान असं मॅश झालेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं बटर घालून मी भाज्या घालून घेते आणि आपल्या आपल्याला जेवढे हवे आहे तेवढीच भाजी करायची आहे. पाणीही थोडं घालून साईडला शिजवून घेतलेलं आहे. लादी पावचे पावही मी चांगले असे बटर व तूप घालून घेऊन भाजून घेते. चला तर मग आपली पावभाजी तयार आहे. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा.